आपण बघत आहात A K P news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. A K P news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत पंधरा जून रोजी रात्री पावणे तीन वाजेच्या सुमारास यश रंज चंद्रकांत कोठावदे, राहणार शरणपूर रोड, नाशिक हे आपल्या मित्रांसोबत घरी येत असताना लघु शंकासाठी एक ठिकाणी थांबले असता तीन मोटरसायकलवरून सहा अज्ञात इसमांनी मारहाण करत त्यांच्याकडील मोबाईल, अंगठी, गळ्यातील सोन्याची चैन, रोख रक्कम घेऊन ते फरार झाले. याबाबत गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने तपास करीत असताना गोपनीय माहितीच्या आधारे गंगापूर पोलीस ठाण्याचे गुन्हे शाखेच्या पोलीस अंमलदारांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली भूषण त्र्यंबक गोलाईते, कृष्णा संतोष दळवी, निलेश सुनील कुमावत, आदिल आसिफ खाटीक, यश उर्फ सोनू वसंत रणधीर, चंदू गोपाल आवळे यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून चार लाख दहा हजार रुपयेचा मुद्देमाल हस्तगत केला.
दिनांक पंधरा सहा वीसशे चोवीस रोजी पहाटे पावणे तीन वाजताच्या सुमारास गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीतील फाशीचा डोंगर, सुलावाईन्स रोड या ठिकाणी फिर्यादी नामे यश चंद्रकांत कोठावदे, वय सत्तावीस वर्ष, राहणार कुलकर्णी गार्डन कुल समोर शरणपूर रोड, नाशिक यांनी फिर्याद दिली होती की ते आणि त्यांचा मित्र त्या ठिकाणाहून जात असताना अज्ञात इसमांनी त्यांच्या त्यांची गाडी थांबवून गाडीचं नुकसान करून त्यामधनं त्यांच्याकडची गळ्यातील सोन्याची चेन, अंगठी, त्यांचं घड्याळ आणि मोबाईल असा तसंच पन्नास हजार रुपये असा ऐवज चोरून नेला होता. हा गुन्हा गंगापूर पोलीस स्टेशन अपराध क्रमांक एकशे एकोणपन्नास ऑब्लिक चोवीस अन्वये दाखल झालेला आहे. त्यामध्ये नंतर गुन्ह्यात तीनशे पंच्याण्णवनुसार नुसार कलमवाढ करण्यात आलेली आहे. गंगापूर पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे पी एस I Motilal Patil आणि आमच्या दोन्ही डी डी बी टीम ज्या आहेत त्यांनी या गुन्ह्यामध्ये मिळालेल्या क्लूवरून गुन्ह्याच्या तपासात आरोपी निष्पन्न केलेले आहेत. एकूण सहा आरोपी या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि एकूण चार लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल त्यामध्ये फिर्यादीची जबरीने चोरून नेलेली जी चेन आहे ती चेन, अंगठी, त्याचा म मोबाईल तसंच घड्याळ हा तसंच आरोपींच्या आरोपींनी गुन्ह्यात वापरलेल्या गाड्या असा चार लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
या गुन्हेगारांची पार्श्वभूमी काय मॅडम?
गुन्हेगारांपैकी निलेश सुनील कुमावत प वय एकवीस वर्ष, पवननगर सिडको, आदिल आसिफ खाटीक वय वीस वर्ष हा पवननगर सिडको, यशवंत यश उर्फ सोनू वसंत रणधीर कामटवाडा नाशिक, Chandu Gopal Awale D G P Nagar Nashik, तसंच यामध्ये आणखीन दोन आरोपी आहेत. यापैकी दोन आरोपितांवर यापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत.
A K P न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.